हातेडचे वन्हे म्हणजेच वहनकला साकारत आहेत तिसऱ्या पिढीचे वारसदार. चोपा तालुक्यातील हातेड बुद्रुक येथील कलाकारांची तिसरी पिढी पिढ्यानपिढ्या सुरू असलेली वन्हे साकारत असून लोकवर्गणीतून या गावाने ही कला टिकवत जपून ठेवली आहे. कोकणात जसे दशावतार, विदर्भात सोंगे, तशी खानदेशात वन्हांची परंपरा आहे. वन्हे हे तसे अहिराणी नाव आहे, याला पात्र, वहन असेही म्हणतात. पाच दिवस चालणाऱ्या या रामलीलेत आत्ताच्या घडीला काम करणाऱ्या कलाकारात जशी तिसरी पिढी वन्हांच्या सादरीकरणात आली आहे, तसेच वाजंत्रीच्या कामातही दुसरी, तिसरी पिढी आली आहे. रामायण सादरीकरणात सुरुवातीला गणेश प्रार्थना भालदार, चोपदार यांचे आगमन होते. नंतर विदूषकांची हास्यटवाळी होते. नंतर प्रथम गणपती, सरस्वती यांचे आगमन होते. त्यानंतर पहिल्या दिवसापासून रामजन्म, दुसऱ्या दिवशी राम लग्न सोहळा, तिसऱ्या दिवशी रामवनवास, चौथ्या दिवशी सीता शोध व पाचव्या दिवशी रावण वध अशा प्रकारे रामायणाचे ढोबळ मानाने वाद्यवृंदाच्या सहाय्याने सादरीकरण केले जाते. सुमारे वीस फूट रुंद व साठ फूट लांब आयताकृती जागेत ही पात्रे आपली कला सादर करतात आणि चारही बाजूला प्रेक्षकांना बसविण्यात येते. हातेड बुद्रुकच्या राम मंदिर चौकात दरवर्षी ही वन्हे पद्धतीने रामलीला सादर केली जाते. पारंपरिक लोककला जपणाऱ्या या कलाकारांचे कौतुक करायला पाहिजे, तसेच नवीन पिढीला ही कला माहीत व्हायला हवी हाच कार्यक्रमाचा उद्देश असतो. सतीश पाटील, Divya Maharashtra News, हातेड चोपा.
या अरण्यातून आजपर्यंत जे कोणी आले त्यांना लुटून हाकलून लावले. त्यांच्याकडे असेल नसेल ते सोने, चांदी, धन संपत्ती सगळे सगळे हिरवून घेतले.